दारव्हा बसस्थानक चौकात विविध मागण्यांना घेऊन गोरसेनेचा रास्तारोको. दारव्हा शहरातील बसस्थानक चौकात गोरसेनेच्या वतीने मंगळवार दिनांक सोळा जानेवारीला दुपारी एक वाजता दरम्यान विविध मागण्यांना घेऊन रास्तारोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात बंजारा समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आंदोलनादरम्यान विमुक्त जाती अ प्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थ्यांसह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष तपासणी पथक एस आय टी लागू करण्यात यावे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात वैधता पडताळणी समितीमध्ये विजा अ प्रवर्गातील एका तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक देण्यात यावी. चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराचा महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित झालेला रक्तनाते संबंधाचा निकष लावून जात वैधता प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा. संपूर्ण महाराष्ट्रात खरे राजपूत जातीचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात त्या तालुकानिहाय जिल्ह्याची यादी शासनामार्फत त्वरित जाहीर करण्यात यावी. राज्य मागास अहवाल क्रमांक एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चौदा लागू करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने विमुक्त भटक्या जमातींना लागू केलेली उन्नत व प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी, अशा मागण्या या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या. मागण्या पूर्ण न झाल्यास याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागणार, असा इशारा गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी आंदोलनादरम्यान दिला. यावेळी दारव्हा तहसीलदार यांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारले. यावेळी गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर पालतिया, तालुकाध्यक्ष राजेश राठोड, सचिव दीपक जाधव आदी गोरसेनेचे पदाधिकारी व बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण म्हणाले,
पूर्ण व्हाव्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही तीव्र प्रकारे करीत आहोत आणि या आंदोलनाच्या मा- माध्यमाने आमची मागणी आहे की विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जे अवैध घुसखोरी होते त्या अवैध घुसखोरीला आळा घालण्यासाठी एस आय टी त्या ठिकाणी लागू झाली पाहिजे. सोबतच चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराचा जो रक्तनाते संबंधीचा जी आर आहे तो जी आर त्या ठिकाणी कॅन्सल झाला पाहिजे. सोबतच मूळ विमुक्त भट विमुक्त जाती अ मध्ये जो ओरिजिनल राजपूत भामटा समाज आहे तो निवासाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा न्याय, तालुका न्याय कुठे कुठे आहे ती यादी त्या ठिकाणी जाहीर करावी. आणि त्यासोबतच चोवीस नोव्हेंबर दोन हजार आपले चौदा ऑब्लिक दोन हजार एकोणपन्नास जो राज्य मागासवर्गीय आयोग आहे त्या आयोग त्या ठिकाणी स्वीकार करण्यात यावा. या मागणीसाठी गोरसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येत आहे आणि या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर याचा परिणाम सरकारला निश्चित भोगावा लागेल आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सरकारला आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून या ठिकाणी आंदोलन आम्ही करत आहोत.